सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयास देण्यात आलेल्या अकरा वाहनांचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला.
सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाला नियोजन आणि विकास निधी दोन हजार चोवीस पंचवीस वार्षिक योजनेअंतर्गत मंजूर शासकीय निधीतून देण्यात आलेल्या अकरा वाहनांचा लोकार्पण कार्यक्रम जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी उपस्थित पोलीस अधिकारी आणि अंमलदारांना पोलीस विभागातील समस्या आणि अडचणींसंदर्भात मार्गदर्शन केलं. याप्रसंगी आमदार देवेंद्र कोठे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे तसंच सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि अंमलदार उपस्थित होते.
नियोजन समितीकडून आम्हाला आम्ही तेरा कामासाठी तीन कोटी बारा लाख मागणी केलं होतं सर. त्यापैकी चार कामासाठी दोन लाख नऊ दोन कोटी नऊ लाखाच्या निधी मंजूर झालेलं होतं. त्यापैकी हे अकरा वाहन एक कोटी एकावन्न लाखाच्या खरेदी झालेले आहेत आणि उर्वरित तिन्ही काम पूर्ण झालेले आहेत सर. या वर्षीसाठी दोन हजार पच्चीस सव्वीससाठी जिल्हा नियोजन समितीकडून आम्ही तेरा कामासाठी सात कोटी पन्नास लाख मागणी केलेले आहे सर. त्यापैकी जे महत्त्वाचे आहेत ते मी आपल्यासमोर सादर करतो सर. जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या नवीन प्रशासकीय इमारती एक महत्त्वाचा मुद्दा आहे सर. जे सध्या ते भाड्याच्या इमारतीने चालू आहे. तिथं पोलीस विभागाच्या नावावर जमीन उपलब्ध आहेत, ते फक्त आम्हाला नि निधी उपलब्ध करून दिलं तर नवीन प्रशासकीय इमारती म्हणजे पोलीस स्टेशन तिथं उपलब्ध होईल सर. आणि शहरामध्ये कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने जे चार महत्त्वाच्या चौकी जे आहे सर, जे जुनी I T I, बाळीवेसच्या, ताप्ती नाका आणि औद्योगिक, या चारही ठिकाणीच्या नवीन चौकी बांधकामसाठी निधी मागणी केलेली आहे सर. तेही असणे अपेक्षित आहे.